स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा या उपक्रमांच्या प्रयोगशाळा बनल्या आहेत. शिक्षकांना शिकवण्याचे काम सोडून विविध ऑनलाईन कामे व अनावश्यक उपक्रम राबवल्यामुळे विद्यार्थ्यांपुढे जायला वेळच मिळत नाही. त्यामुळे आम्हाला शिकवू द्या, असा टाहो फोडत जिल्हाधिकारी कार्यालयावर बुधवारला आज पंचवीस सप्टेंबरला आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात जिल्ह्यातील शिक्षक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी सहभागी झाले होते. सततच्या अशैक्षणिक कामांच्या वाढत्या वारंवारितेमुळे शिक्षकांना शिकविण्यास पुरेसा वेळ मिळत नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपासून शिक्षकांना दूर लोटण्याचे धोरण सरकारने आखले आहे की काय, अशी शंका उपस्थित केली जात आहे. दुर्गम भागातील कमी पटाच्या शाळा बंद करून तेथील विद्यार्थ्यांना शालेय प्रवाहातून बाहेर फेकण्याचे काम सरकार करत आहे. वीसपेक्षा कमी पटाच्या शाळेवर निवृत्त शिक्षक किंवा कंत्राटी शिक्षकाची नेमणूक करून सरकार अप्रत्यक्षपणे वेठबिगारीचे धोरण राबवत आहे. शिक्षकांच्या अनेक ज्वलंत प्रश्नांबाबत शासन स्तरावरून कोणतीही अनुकूल भूमिका घेतली जात नाही. प्रश्न समजून घेणे व त्यावर तोडगा काढण्याच्या बाबत सरकार प्रचंड उदासीन आहे. त्यामुळे राज्यातील प्राथमिक शिक्षकांपुढे तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. राज्यातील सर्व जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिकविणारे प्राथमिक शिक्षक सामूहिक रजा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. सध्या राज्याच्या शिक्षण खात्यामध्ये विविध प्रकारचे प्रयोग राबवले जात आहेत आणि शिक्षकांना वेठबिगारासारखे राबवले जात आहे. त्यामुळे शिकवण्यासाठी शिक्षकांकडे वेळच शिल्लक नाही. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत दाखल झालेल्या शिक्षकांना एकोणीसशे ब्याऐंशी सालची जुनी पेन्शन योजना लागू करणे, शालेय पोषण आहाराच्या बदललेल्या पाककृतींमुळे शिक्षकांच्या अशैक्षणिक कामात भरच पडली असून ही योजना स्वतंत्र यंत्रणेकडे हस्तांतरित करणे, दहा, वीस, तीस वर्ष सेवेनंतरची आश्वासित प्रगती योजना प्राथमिक शिक्षकांना लागू करणे, मुख्यालयी राहण्याची अट शिथिल करणे, अशैक्षणिक कामे कमी करणे इत्यादी प्रमुख मागण्यांसह शिक्षकांच्या इतर अनेक मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शाळेतील शिक्षक सामूहिक रजेवर जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. शिक्षक मोठ्या संख्येने अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी शिक्षकांनी सहभागी झाले होते. तसेच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषद, अमरावती जिल्हा प्राथमिक शिक्षक भारती, कास्ट्राईब शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा अमरावती, प्रहार शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना, अखिल महाराष्ट्र उर्दू शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक महामंडळ, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ संभाजी थोरात प्रणित, महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ, महाराष्ट्र राज्य एकल शिक्षक सेवा मंच, पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्र प्रमुख संघटना, वसंतरावजी नाईक अधिकारी कर्मचारी संघटना, चेतवा कर्मचारी संघटना यांच्यासह आदी विविध संघटनेचे हजारो शिक्षक सहभागी झाले होते.